धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रात एक धक्कादायक घटना घडली आहे. अमरावती जिल्ह्यातील सावळापूर गावचे माजी सैनिक पंकज घावट यांचा प्रशिक्षणादरम्यान मृत्यू झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. चुकीच्या शिक्षेमुळे जबरदस्तीने दौड लावल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप मृताच्या कुटुंबियांनी केला असून या प्रकरणी एस I T मार्फत चौकशीची मागणी करण्यात आली आहे.
धुळे जिल्ह्यातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात अठ्ठावीस मे रोजी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. अचलपूर तालुक्यातील सावळापूर येथील पंकज लक्ष्मणराव घावट वय वर्ष त्रेचाळीस हे माजी सैनिक प्रशिक्षणादरम्यान जबरदस्तीच्या शिक्षेमुळे मृत्युमुखी पडले. पंकज घावट हे सैन्यात आर्टिलरी गनर रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. निवृत्तीनंतर दहा महिन्यांपूर्वी त्यांची नागपूर शहर पोलीस दलात निवड झाली होती. त्यांचा प्रशिक्षण कालावधी आता संपण्याच्या टप्प्यावर होता. फक्त दहा दिवस बाकी होते. नऊ जून रोजी त्यांची पासिंग आउट परेड होणार होती. मात्र अठ्ठावीस मे रोजी एका वरिष्ठ अधिकाऱ्याने प्रशिक्षणार्थींना सव्वीस किलोमीटर दौडण्याची शिक्षा दिली. घावट यांनी आपली प्रकृती ठीक नसल्याचे स्पष्टपणे सांगितले, पण त्यांना सूट न देता जबरदस्तीने धावायला लावण्यात आले. या शारीरिक ताणाखाली ते अचानक जमिनीवर कोसळले. त्यांच्या डोक्यावर गंभीर दुखापत झाली. रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आले. या घटनेनंतर संपूर्ण कुटुंब शोकाकुल झाले असून मृताच्या पत्नी रुपाली घावट यांनी ही शिक्षा हेतुपुरस्सर देण्यात आल्याचा आरोप केला आहे. तसेच या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी व्हावी अशी त्यांनी शासनाकडे मागणी केली आहे.
होऊ शकता की मला नाही धावणं होत माझ्याकडनं एवढं. म्हटलं रुपाली इथं जमत नाही, असं रूल सगळ्यांसाठी एक आहे. एवढे पोलीस डिपार्टमेंटला तुम्ही सगळ्या जगातले तुम्हाला गोष्टी माहिती नसते, असं करायला कधी एक फौजी माणूस होता तो रेग्युलर वाला नव्हता पोरगा.
गुरुवारी पंकज घावट यांच्यावर सावळापूर येथे शासकीय इमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. शेकडो नागरिक या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. स्थानिक पातळीवर नागरिकांमध्ये संतापाची भावना असून संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणीही जोर धरत आहे.
शिस्तीच्या नावाखाली जीव घेणाऱ्या अशा शिक्षांचे वास्तव्य समोर आले असताना हे प्रकरण किती गंभीर आहे याची कल्पना येते. पंकज घावट यांचा मृत्यू ही केवळ एक अपघाती घटना की जबाबदार अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणाचा परिणाम याचे उत्तर शोधण्यासाठी आता एस I T चौकशीला गती देणे गरजेचे आहे. प्रशासनाने यात तात्काळ कारवाई करावी ही संपूर्ण कुटुंबियांची, समाजाची मागणी आहे.